पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत केंद्र सरकार दहा हजार ते पन्नास हजार रुपयांचं विनातारण कर्ज देते. एका वर्षात जर ही रक्कम परत केली तर कर्जदार दुप्पट रक्कम कर्ज म्हणून घेऊ शकतो. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही गॅरंटीची गरज नाही. डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत गरजू व्यक्ती याचा लाभ घेऊ शकतो. एका कुटुंबातील एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. रस्त्यावरील विक्रेते, छोटे कारागीर, स्टेशनरी चालवणारे इत्यादी छोटे दुकानवाले यासाठी अर्ज करू शकतात. एका वर्षाची हप्ता फेडण्याची मुदत आहे. आपण मासिक हप्त्यामध्येही परतफेड करू शकतो. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, शिधापत्रिका, पासबुक झेरॉक्स आणि पासपोर्ट आकाराचे फोटो. या पी एम स्वनिधीचा अर्ज कसा कराल? अर्ज लिहून घ्या मित्रांनो. त्यानंतर होम पेजवर जाऊन apply loan ten, twenty, fifty आपल्या मनपसंतीवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर लावा. मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळणी झाल्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म समोर येईल. त्या फॉर्मची प्रिंटआउट काढा. संपूर्ण फॉर्म भरा. सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. केंद्र सरकारने निश्चित केलेल्या स्वनिधी केंद्रावर जाऊन तो फॉर्म कागदपत्रासहित जमा करा. हा फॉर्म पडताळणीनंतर स्वनिधी योजनेअंतर्गत आपल्या कर्जाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात येईल. Thank you.